हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे पाच वाजले आणि आताशी मी व्लॉग स्टार्ट केला, कारण की ना वीरा आता बाहेर गेली तिच्या पप्पासोबत, तर त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं वेळ भेटला तर म्हटलं पटकन व्हिडिओ वगैरे शूट करू, कारण ती जर असली ना असं तिला बोललं ना तर खूप फोन आला मला. मम्मीचा इथंच राहिला वाटतं, मम्मीचा फोन आहे, सपनाचा व्हिडिओ कॉल. बोल ना.
लाईट नाही बंद करू. कुठं चालली?
चालले दुबईला, दुबईला चालले दुबईला.
हा का? त्या दिवशी फ्लाईट आहे मग.
पहाटेची ग, पहाटे निघायचंय पण आता आवरून ठेवते ना. कायच काय आता ना विरांती बाहेर गेले ना मग व्हिडिओ काढत होते म्हणून आवरेल दिसतंय तुला ना.
हा का?
मला एक कमेंट्स आलती, तर काही जणी म्हणतात अश्विन तुम्ही संगमनेरला होतात तर आता इकडे कुठे आले राहायला असं तसं बरेच कमेंट्स येतात. त्यानंतर काही जण म्हणतात संगमनेरलाच खूप भारी वाटायचं, तिकडचे व्हिडिओ खूप भारी वाटायचे आणि आणि तुम्ही तिथून इकडं नव्हतं यायला पाहिजे. तर संगमनेर भारीच होतं, तर त्याच्यामुळं संगमनेरचे व्हिडिओ पण भारी वाटायचे, कारण आम्ही कसं तिथं इकडं तिकडे जायला चान्सेस असायचा बराच. आणि आता कसं वीरा छोटे असल्यामुळे शक्यतो आम्हाला जास्त हिंडायला पण नाही भेटत, त्याच्यामुळे ब त्याच्यामुळे ना बऱ्यापैकी घरातलेच व्हिडिओ बघायला भेटतात. आणि पहिले आम्ही दोघंच असायचो, कधी उठसूट आम्ही कधी ठरवायचो इकडे जायचं तिकडे जायचं, तसं आता नाही करतात छोटे मुलं असल्यामुळे, म्हणजे वीरा छोटे असल्यामुळे आता लगेच इतकं असं ठरवता नाही येत. पहिले कसं काही पण प्लॅन ठरायचा, त्याच्यामुळे व्हिडिओ अजून भारी वाटायचे ना. काही जण म्हणजे तुम्ही इकडे का राहायला आले, तर बऱ्याच जणांना माहिती आहे की मला भाऊ नाही आहे, आम्ही चौघीच बहिणी आहे, तर त्याच्यामुळं आईवडिलांना सांभाळण्यासाठी कोणीतरी तरी पाहिजेच, तर त्याच्यामुळं मग आम्ही इकडे यायचा निर्णय घेतला, म्हणजे आम्ही इकडे शिफ्ट झालो. आणि मुलींचं पण कर्तव्य असतं, मुलांचं जसं कर्तव्य असतं आईवडिलांना सांभाळायचं, तसं मुलींचं पण कर्तव्य असतं आईवडिलांना सांभाळायचं. म्हणजे प्रत्येक मुलगीचनीच सांभाळले पाहिजे असं काही नसतं, पण कमीत कमी ज्यांना भाऊ नाही ना त्या मुलींनी आईवडिलांना सांभाळलंच पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही संगमनेरला तेवढं मोठं घर घेतलं ना त्यावेळेसच आम्ही असा विचार केला होता की दोघांचे पण आईवडील आपण सांभाळू शकतो एवढं घर मोठं पाहिजे, म्हणजे तुमचे आईवडील माझे आईवडील, आम्ही ह्या हिशोबाने ते एवढं मोठं घर घेतलेलं होतं. पण माझे सासू सासरे पण तिथे यायला तयार नाही म्हणजे राहायला, कारण ते पण म्हणे आम्हाला इकडे संगमनेरला काही करमत नाही, आम्ही गावाकडेच राहतो. कारण यायचे ते अधूनमधून तुम्ही बघत असतील संगमनेरला माझे सासू सासरे पण दोन दिवसाच्या वर कधीच ते राहिले नाही, कारण त्यांना करमायचं नाही. ते म्हणते आम्हाला गावाकडची सवय आहे. आणि शेवटी जे ज्याचा तिथं प्रपंच असतो ना त्याला तिथंच करमतं. तर माझ्या सासू सासऱ्यांचं घर शेती म्हणजे साहजिक तो त्यांचा प्रपंच, तर त्यांचा प्रपंच तिथंच त्यांना मन लागतं. तसंच माझ्या आईवडिलांचं पण त्यांचं इकडं घर शेती त्यांचं इकडंच मन लागणार. आणि आम्हाला असं वाटायचं की कालांतराने ते आपल्या तिकडं येतील, पण कोणीच यायला तयार होत नाही, हे आम्हाला नंतर समजलं. आणि कधी कधी वाटायचं आपण इतकं मोठं घर घेऊन ठेवलं त्याच्यात आम्ही दोघंच राहतो, आणि असं वाटायचं हा पैसा आपण एवढा वेस्टेज तर नाही घातला ना. म्हणजे जवळजवळ आम्ही सत्तर पण आम्ही तो सत्तर लाखाला बंगलो घेतला होता, असं वाटायचं आपण सत्तर लाख म्हणजे व्यर्थ तर नाही घालवले घेऊन एवढा मोठा बंगला. आणि हौस तर होतीच, म्हणजे मला तर हौस होतीच मोठ्या घराची मोठ्या बंगल्याची.
मग कधी कधी वाटतं ना का एवढं मोठं घर घेऊन पण आपण त्याच्यात थोडी राहणार, तर आपला काहीतरी बिझनेस वगैरे झाला असता. म्हणजे तीस पस्तीस लाखापर्यंत पण वन बी एच के भारी घर भेटत होतं. पण आम्ही चांगलं आम्ही चांगलं सत्तर लाखाचं घेतलं होतं. तर त्यावेळेस असं वाटायचं की सगळ्यांच्या आमच्या आईवडील येतील, मिस्टरांच्या आईवडील आईवडील येतील, सगळ्यांचं राहणं होईल असं घर आम्हाला घ्यायचं होतं. तर त्या हेतूने आम्ही घेतलेलं होतं. पण नंतर समजलं की कोणीच आपल्याकडे राहायला येऊ शकत नाही. तर त्याच्यानंतर मग आम्ही आमचं काहीच ठरलेलं नव्हतं इकडं कधी सेटल व्हायचं, आम्ही कधी विचार पण नव्हता केलेला. आणि पण असंच होत गेलं, ते घर इकडं बांधणं सुरू केलं. आणि त्याच्यानंतर काय माहीत म्हणजे वीराचं नशीबच इकडं असेल कदाचित, वीराचं नशीबच इकडं असेल, जे ते ज्याचं त्याचं नशीब घेऊन येतं ना, तर त्याच्यामुळं असेल तिचं नशिबातच इकडं असेल. तर माझ्या मिस्टरांना एक कमेंट्स आलती की आबासाहेब तुम्ही घराला किती खर्च केला, म्हणजे तुमच्या घराला किती खर्च आला आणि त्यानंतर काय गोष्टी चुकीच्या झाल्या, काय बरोबर झाल्या घरामध्ये ते दाखवा. तर मग मी मिस्टरांना सांगितलं होतं दुपारी अशी कमेंट्स आले तुम्ही त्यावरती व्हिडिओ बनवा. तर मिस्टरांनी बनवलाय, तर मिस्टरांनी त्यावरती व्हिडिओ बनवला, पण किती खर्च वगैरे आला त्यानंतर बरंच थोडं थोडं सांगितलं मिस्टरांनी, जसं प्लॅन आहे तसं दाखवलं घराबद्दल, असं असं आहे म्हणून अशा गोष्टी दाखवल्या मिस्टरांनी. तर मिस्टरांनी ना ज्या गोष्टी नाही सांगितल्या त्या मी तुम्हाला सांगते. घराला किती खर्च आला किंवा काय गोष्टी चुकल्या घरामध्ये, कोणत्या गोष्टी बरोबर आहे ते सगळं सांगते. तर घराला मी आधी पण सांगितलं आहे, घराला एक कोटीच्या वर खर्च आलेला आहे. कारण घरामध्ये इंटिरियर बरंच केलं आहे, तुम्ही बघत असतील, म्हणजे फर्निचर जास्त केलेलं आहे, प्रत्येक बेडरूममध्ये फर्निचर केलेलं आहे. तर त्याच्यामुळं फर्निचरमुळे जास्त खर्च येतो, म्हणजे एक कोटीच्या प्लसच गेलेला आहे. त्यानंतर आमच्याकडून घर बांधताना काय चूक झाली हे पण मी तुमच्याशी शेअर करते. खरं तर ही गोष्ट मी शेअरच नाही केली. म्हणजे ज्यावेळेस आम्ही घर बांधायचं ठरवलं ना, तर त्यावेळेस हे गुरूंना दाखवलं, म्हणजे ब्राह्मण गुरु असतात ना, त्यांना दाखवलं होतं हे घर कुठं बांधायचं, तर म्हणजे ह्या शेतात कुठं बांधायचं, तर त्यांनी ही जागा सिलेक्ट केली होती, इथे तुम्ही घर बांधू शकता म्हणून. पण याच्या ह्या साईडला ना दक्षिणेला विहीर आहे, तर घराच्या दक्षिणेला विहीर आहे. आणि ना त्यावेळेस कमेंट्स पण यायच्या की तुमच्या घराजवळ विहीर आहे असं तसं, पण आम्ही ना त्या कमेंट्स म्हणजे आम्हाला वाटलं गुरूंना दाखवले आम्ही, तर त्यांनी सांगितले हे सगळं योग्य आहे आणि त्यांनीच ही जागा सिलेक्ट केली, तर आम्हाला वाटलं सगळं योग्य असेल. आणि आम्ही काही दिशा पहिले एवढं दिशा वगैरेचं काही अभ्यास पण केलेला नव्हता आणि एवढी माहिती पण नव्हती खरं सांगायचं तर. माणूस ज्या वेळेस त्यातून जातो त्याचा थोडा अनुभव येतो, मग त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टी समजतात. तर मग आमचं घर ना, घरात जेवढं पण आहे ना ते आम्ही प्लॅननुसार करून घेतलं होतं, तर ते सगळ्या गोष्टी टोटल बरोबर आहे, म्हणजे बाथरूम वगैरे सगळं. पण बाहेरच्या ज्या गोष्टी आहे ना त्या काही काही गोष्टी मिस्टरांनी त्यांच्या मनाने घेतल्या होत्या, तर त्याच्यामुळे त्या काही गोष्टी चुकल्या होत्या वास्तुशास्त्राप्रमाणे. आणि काही जण वास्तुशास्त्राला मानतात, काही जण नाही मानत. आणि खरं तर आम्ही पण पहिले काही इतकं काही लक्ष द्यायचो नाही, पण आम्हाला पहिले घरं खरंच भारी भेटली होती वास्तुशास्त्रानुसार, त्यांनी आमची प्रगतीच होत गेली.
आणि एका ताईची मला पाठीमागं कमेंट्स आलती की वास्तुशास्त्र वगैरे काही नसतं, आमच्या घराचा दरवाजा तर दक्षिण दिशेला आहे, पण आमचं सगळं चांगलं झालं. तर ते कसं असतं मी तुम्हाला सांगते, एक व्हिडिओ मी पण बघितला होता यावरती. म्हणजे दक्षिण इकडे दरवाजा असणारे सगळेच घरं वाईट नसतात, त्यातले काही घरं आपल्याला दक्षिणा पण देतात, असं एका मराठी व्हिडिओमध्ये मी ऐकलं होतं. म्हणजे दक्षिण दिशेचा दरवाजा असला ना काही घरं आपल्यासाठी पॉझिटिव्हिटी पण आणतात, चांगलं असतं आपल्यासाठी. आणि काही म्हणजे ज्याच्या त्या जे ते ज्या घरात राहतात ना त्यांना आपोआप अनुभव येतो, त्यांना आपोआप समजतं की हे आपल्यासाठी चांगलं आहे की वाईट आहे. मग काही घरांचे दक्षिण दिशेचे दरवाजे ना चांगले नसतात, म्हणजे ते क्षीण करणारे असतात, असं मी त्या व्हिडिओ होता ऐकलं होतं. म्हणजे काही दरवाजे क्षीण क्षीणता देतात आणि काही दरवाजे दक्षिणा देतात, म्हणजे काही घरात राहून चांगलं होतं. तर आमचं पण खरं सांगते, ज्यावेळेस आम्ही मिस्टर कामाला होते संगमनेरला, तर त्या रूम्स होत्या ना, तर आमचा दक्षिण दिशेलाच दरवाजा होता असं मिस्टर म्हणतात. त्यावेळेस मला पण माहीत नाही कोणत्या दिशेला दिशेला दरवाजा होता, पण मिस्टर म्हटलं आपला दरवाजा, मिस्टर म्हटले आपला दरवाजा ना दक्षिण दिशेला होता. पण तिथून आमची प्रगतीच होत गेली, म्हणजे कधीच आम्हाला काही वाईट अनुभव नाही आला. तर त्यामुळं काही घरांचे दरवाजे दक्षिण दिशेला असल्यानंतर चांगलेच असतात असं मला वाटतं, आमच्या त्या घरावरून सांगते. पण काही वास्तुदोष खरंच खूप भयानक असतात. त्यानंतर आमचं काय चुकलं होतं, आम्ही ही नैऋत्य दिशा आहे ना, तिथे मिस्टरांनी हे शोज खड्डे घेतलेले होते, तर ते एक चुकलं होतं, तर तो खूप दोष असतो, पण आम्ही तो चेंज केला, आता पाठीमागं इकडे घेतला. आम्हाला आधी माहीत नव्हतं, आम्ही पण एकच एक व्हिडिओ बघितला, मला माहीत झालं, मग आम्ही तो इकडे घेतला. त्यानंतर तुम्हाला सांगते दक्षिण दिशेला आमच्या विहीर आहे, तर ते पण मी व्हिडिओत बघितलं, दक्षिण दिशेला विहीर नसावी. मग त्याच्यानंतर आम्ही आत्ता मग त्या गुरूंना विचारलं पप्पांनी, तुम्हाला तर आम्ही दाखवलं होतं की घराचं असं आहे, तुम्ही दाखवलं योग्य म्हणे. तर ते गुरु म्हटले तुम्हाला मी घराच्या वेळेस बांधायच्या टायमाला तिथे तांब्याची तार टाकायला लावली होती, ती तुम्ही टाकलीच नाही म्हणे. तर मग ती तार आम्ही टाकून घेतली. पण मग आम्हाला आधी माहीत असतं ना दक्षिण दिशेला विहीर नसावी किंवा दोष असतो, तर आम्ही ह्या जागेवरती घरच नसतं बांधलं. पण आम्हाला त्या गुरूंनी असं काही सांगितलं नाही की दक्षिण दिशेला विहीर असावी नसावी, पण त्यांनी फक्त सांगितलं की बांधताना तांब्याची तार टाका असं. तर त्याच्यामुळं मग ती एक गोष्ट आमची खूप मोठी चुकली होती. पण आता ठीक आहे, आम्ही तिथं तांब्याची तार वगैरे टाकून घेतली. तर ठीक आहे. आणि तुम्हाला सांगते म्हणजे या गोष्टी आम्हाला कशा कळाल्या, तर मी माझ्यावरून सांगते. म्हणजे ज्यावेळेस आम्ही संगमनेरला होतो तर तर एवढे म्हणजे पैसे आलेले ना, खूप इन्व्हेस्ट व्हायचे. तुम्ही बघितलं असेल त्यावेळेस माझा, म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन गोष्टी घेऊन म्हणजे खूप इन्व्हेस्टमेंट व्हायची, खूप पैसा आमच्याकडे राहायचा आणि पैसा टिकून खूप इन्व्हेस्ट व्हायचे, असं मी थोडक्यात तुम्हाला सांगते. पण इथं ज्यावेळेस आलो ना आम्ही, तर आमचा पैसा किती पण येऊ, लाखो रुपये येऊ नाही तर किती येऊ, तो म्हणजे लगेच संपून जायचं आणि कुठं जायचं ते काहीच कळायचं नाही. आणि तर मग मी हे बघितलं वास्तुशास्त्रानुसार योग्य आहे का, तर मग ते दोन दोष होते आणि मग ते आम्ही दूर केले. तर तुम्हाला सांगते, दूर केल्यानंतरच लगेच इतक्यात चांगलं व्हायला लागलं, लगेच पुढचं सगळं सुचायला लागलं. आधी तर काही सुचायचं नाही. त्यानंतर लगेच आम्ही ते उपाय केल्याच्या नंतर ना लगेच आम्ही गाडीचं घेतलं, गाडी घेतली. त्यानंतर शॉप सुरू केलं. त्याच्या आधी काहीच होत नव्हतं. एवढा पैसा आला ना असाच निघून जायचा, म्हणजे <laughs> कुठे जायचं ते पण काही कळायचं नाही. आला पैसा तर गेला. म्हणजे तुम्हाला सांगते, घरातल्या वस्तू पण बिघडायच्या. इन्व्हर्टर दोन तीन वेळेस बिघडलं, म्हणजे असंच त्याला पाच दहा हजार सारखं सारखा खर्च. त्यानंतर फिल्टर सारखं बिघडायचं, पुन्हा त्याला खर्च. पुन्हा हे एकदा तर टी व्ही बिघडला होता. म्हणजे असं खर्च येऊन खर्च येऊन ना असं त्या गोष्टीतला पैसा आपोआप, म्हणजे आज पैसा आला की उद्या दुसऱ्या दिवशी काहीतरी कारण उभंच राहायचं, म्हणजे हा पैसा तो आपोआप तिकडं वेस्टेज जायचा. आम्ही जेव्हा संगमनेरला राहायचो ना, तर काही लोक कसे म्हणायचे, पैसा येतो पण टिकतच नाही. तर मी म्हणायचे, असं करू शक्य आहे का, असं पैसा येतो टिकत नाही? आपल्या हातात असतात या गोष्टी, पैसा टिकवायचा का नाही. ज्यावेळेस मला स्वतःला घडलं ना का पैसा येतो पण टिकत नाही, तर म्हणजे त्याचे काहीतरी रिझन्स असतात, ह्या वास्तुदोष म्हणा किंवा आपले ग्रहदोष, या गोष्टी असतातच. आणि मी दुसऱ्यांना हसायचे, एखाद्या मला जर कोणी म्हणलं ना असं की पैसा येतो पण टिकत नाही, तर मग मला असं वाटायचं असं कसं शक्य आहे, पैसा येतो पण टिकत नाही. पैसा आलेला तर तो आपल्या हातात असतो, आपण कसा इन्व्हेस्ट करायचा, कुठं घालायचा काय. तर असं वास्तुदोषप्रमाणे असतं. तर आमच्या ह्या दोन गोष्टी चुकल्या होत्या, पण त्याच्यावर आम्ही तो खड्डा पण इकडे घेतला, शोष खड्डा. त्याच्यानंतर ती विहिरीची ती तांब्याची तार टाकायला लावली ना, म्हणजे घराच्या साईडने, तर ती पण टाकून घेतली. आणि आता योग्य रिझल्ट भेटला आम्हाला तो, म्हणजे पहिल्यासारखेच इन्व्हेस्ट व्हायला लागले, पैसा असं वेस्टेज जात नाही. तर असं असतं, वास्तुदोष पण असतो, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघून घ्यायला लागतातच. आणि मग बाकीचं घरातलं काहीच आमचं चुकील चुकलेलं नाही आहे. टॉयलेट सगळे बरोबर, रूम, बेड सगळं बरोबर आहे, फक्त बाहेरचं ते चुकलेलं होतं आमचं, पण त्याच्यावर पण आता उपाय झाला, तर आता सगळं व्यवस्थित वाटतंय. तर आता एक कमेंट आलती की तुम्ही ना ए सी नाही लावला म्हणून, तर इथं ना तुम्हाला खरं सांगते ए सीची गरजच नाही, कारण इतकी थंड हवा चालू असते, वारं खूप असतं, कारण शेती तुम्ही बघितलं असेल चारी बाजूने पूर्ण मोकळं आहे आणि एवढी जबरदस्त हवा असते. आम्ही ना खिडक्या वगैरे पूर्ण पॅक असतात, तुम्ही बघत असेल, साधी जाळी पण नाही उघडत. फार तर फार कधीतरीच थोडंफार गरम होत असेल, पण शक्यतो कधीच अशी जास्त गरमी कधीच नाही होणार. खूप हवा म्हणजे जर खिडक्या वगैरे सगळं पॅक असेल तरच गरमी वाटेल, आणि इतर वेळेस ना एकदम थंड हवा, जर खिडकी एक जरी उघडली ना आपण, खूप हवा घरामध्ये, चिल्ड एकदम वातावरण असतं. ए सीची काहीच गरज नाही इथं, एकदम गारवा. पडदे वगैरे आम्ही असं सगळं लावून घेतो, खिडक्या वगैरे लावून पडदे लावतो, तेव्हा थोडासा घरात अशी ऊब वाटते मस्त, नाही तर मग खूप थंड असतं घर.